नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे पुरणाच्या पोळीसोबत जी आमटी खाताना आपण ती आमटी बनवणार आहे. त्याला आमच्याकडे त्याला कटाची आमटी असे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून सांगा. तर आपण आज त्याची आमटी बनवणार आहे. तर बघू शकता मी 2 पळ्या तेल टाकून त्यात जिरं आणि लसूण चांगला तळून घेतलेला आहे. लसूण चांगला तळल्याच्या नंतर लाल होईपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे आणि नंतर कढीपत्ता टाकायचा आहे. त्यात पत्ता चांगला तडतडल्यानंतर हे जे वाटण आहे ते वाटण कांदा, लसूण, खोबरं, कोथमीर, कढीपत्ता पण टाकलेला आहे. हे वाटण आहे, हे वाटण आपल्याला ह्यात टाकून चांगलं तेलात परतून घ्यायचं आहे. तेल सुटत तर आता ह्यात आपल्या वाटणाला चांगलं तेलात तळून घ्यायचं आहे. तुम्ही जी आमटी करणार आहे ना ती पुरण ज्या आपण टोपात किंवा भगुण्यात करणार आहे ना ते भगुणं पुरणाचं असलं पाहिजे, म्हणजे त्यात आमटी केली ना त्या पुरणाची पण टेस्ट येते, त्यामुळे ते पातेल्यात किंवा टोपात करू शकता तुम्ही. आपला मसाला चांगला तेलात तळलेला आहे. आता आपण ह्यात मसाले टाकून घेऊया. पहिल्या सुरूला कांदा लसूण मसाला टाकायचा आहे 1 ते 2 चमचा. नंतर ना आपल्या घरचं ठेवणीचा मसाला किंवा आपण जे रोज वापरतो तो मसाला टाकायचा आहे. चांगलं तेलात त्याला हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी हळद. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया वाटण. गॅस आपला एकदम स्लो ह्याच्यावर ठेवायचा आहे आपल्याला. आपण त्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता आपण जे पुरणाचं पाणी जे काढतो त्याला येळण म्हणतात, येळण टाकून घ्यायचं आहे. येळण तुमचं घट्ट असले तर घट्ट आमटी होणार आहे, नाहीतर आपण वाटण जास्त काढू शकतो. वरून आता थोडासा तरीचा मसाला टाकायचा आहे आपल्याला. आता आपली आमटी उकळस तर आपल्याला वाट बघायची आहे. आता आपल्या आमटीत भरभरून अशी कोथमीर टाकायची. कोथमीर टाकल्यामुळे आपल्या आमटीला एकदम भारी चव येणार आहे. तर यात बघितलं किती सोपी पुरणाची आमटी आहे, एकदम सोपी, तुम्हाला काय अवघड नाही की काय नाही, एकदम भारी आणि एकदम झटपट अशी होणारी ही आमटी आहे. तर बघू शकता आता आपण ह्याला उकळी यायची वाट बघूया. तर बघू शकता आपल्या आमटीला चांगली उकळी आलेली आहे. याला असंच 10-15 मिनिटं उकळू द्यायचं आहे चांगलं. मग उकळल्याच्या नंतर ना आपली आमटी भारी लागणार आहे. आणि ह्याला कडाची आमटी का म्हणतात, ही जी तरी आहे ना तरीमुळे याला कटाची आमटी म्हणतात. तर अशी असते आमची कटाची आमटी. आता याला फक्त 10-15 मिनिटं उकळू द्यायची आहे. आता किती मस्त अशी एकदम घट्ट पण आलेला आहे आपल्या ह्या कटाच्या आमटीला. आणि तुम्ही बघू शकता टेस्ट पण एकदम भारी येणार आहे, काय त्यात विषयच नाही. आणि आपण किती साध्या आणि सोप्या पद्धतीने आमटी तयार केलेली आहे. तुम्ही सणावाराला आपण पुरण घालतोच, पुरणात आमटी करतोच, पण ह्या पद्धतीत केली ना तुमच्या घरच्यांना एकदम नक्की म्हणजे नक्की आवडेल. तर तुम्ही पण पटकन करून बघा आणि टेस्टीला एकदम छान लागणार आहे. पटकन जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की लाईक करा. धन्यवाद.